बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानं गेले 80 दिवस महाराष्ट्राचं राजकारण अक्षरशः ढवळून काढलंय. या केसमधील खुलासे काही थांबता थांबत नाहीयेत. आता पोलिसांनी केज न्यायालयामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास करून जवळपास 1500 पानांचं आरोपपत्र न्यायालयात दाखल केलं आणि या आरोपपत्रानुसारच वाल्मिक कराड हा संतोष देशमुख हत्या प्रकरणात नंबर 1 चा आरोपी असल्याचं म्हटलं गेलंय. आतापर्यंत खरं तर फक्त खंडणीच्या गुन्ह्याचा आरोप वाल्मिक कराडवर होता आणि यामधूनच त्याला अटक करण्यात आलेली. पण CIDने महिनाभरापूर्वी खुनाच्या गुन्ह्यातही वाल्मिक कराडचा सहभाग असल्याची शक्यता वर्तवत त्याच्यावर मोक्का लावलेला. पण अखेर कोर्टात दाखल झालेल्या चार्जशीटमध्ये संतोष देशमुखांच्या हत्येचा मुख्य सूत्रधार हा वाल्मिक कराडच असल्याचं आता स्पष्ट झालंय. एवढंच नाही तर कराडच्याच इशाऱ्यावर संतोष देशमुखांची हत्या झाल्याचा दावा पोलिसांनी केलाय. 1500हून अधिक पानांच्या आरोपपत्रात वाल्मिक कराडबद्दलचे वेगवेगळे पुरावे पोलिसांनी गोळा केलेत. पोलीस आणि CIDच्या हाती लागलेत ते पुरावे काय, कोणत्या पुराव्यांच्या आधारावर वाल्मिक कराड मुख्य आरोपी ठरवला गेला, याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Santosh Deshmukh यांचं अपहरण झालं, त्यानंतर हत्या झाली. त्यांच्या हत्येनंतर 10 फेब्रुवारीला त्यांचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट देखील समोर आला. यातून सर्व हत्या प्रकरण समोर आलं, पण यामध्ये एक नाव मात्र आलेलं नव्हतं. ते नाव जे होतं, तो व्यक्ती जो होता तो संपूर्ण हत्याकांडाचा मुख्य आरोपी होता आणि तो म्हणजे वाल्मिक कराड. ही हत्या खंडणी प्रकरणातून झाली असल्याचं समोर आलं होतं. 2-3 दिवसापूर्वी या सर्व प्रकरणामधील दोषारोपपत्र न्यायालयात दाखल झालं तेव्हा वाल्मिक कराडचा या हत्येशी थेट संबंध असल्याचं आता समोर आलंय. खरं तर ज्या व्यक्तीचं नाव खुनाच्या FIR मध्ये नाही, ज्या व्यक्तीचं नाव मे मध्ये घडलेल्या अपहरणाच्या प्रकरणातही नाही, ज्या व्यक्तीचं नाव मारहाणीच्या FIR मध्ये सुद्धा नाही, त्याच व्यक्तीचं नाव खंडणीच्या गुन्ह्यामध्ये येतं. आणि सगळ्यात शेवटी ज्या केसवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी लागू झाली त्या केसमध्ये सगळ्यात शेवटी जो आरोपी दाखल होतो त्याला मकोका लावून अरेस्ट केलं जातो, तोच वाल्मिक कराड. पोलिसांनी जारी केलेल्या आरोपपत्रात नंबर 1 चा वाल्मिक कराड हा आरोपी ठरलाय. वाल्मिक कराडच्या विरोधातील 3 पुरावे समोर आलेत, त्यामुळे तो या हत्येच्या कटात कसा सहभागी आहे ते समोर आलंय. पहिला पुरावा म्हणजे सुदर्शन घुले आणि विष्णू चाटेची भेट. पोलिसांनी आरोपपत्रात म्हटलंय की सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे यांची नांदूर फाट्यावर भेट झालेली. दरम्यान सुदर्शन घुले यांनी वाल्मिक कराडला कॉल केला. त्यावेळी वाल्मिक कराड यांनी सुदर्शन घुले याला सांगितलं की जो तो उठेल आणि आपल्या आड येईल तर आपण भिकेला लागू, असंच होत राहिलं तर कोणतीही कंपनी आपल्याला खंडणी देणार नाही. आता जो कोणी आड येईल त्याला आडवा करावाच लागेल, कामाला लागा, अशा सूचना वाल्मिक कराडनं दिल्या. पुढे संतोष देशमुख यांची अमानुषपणे मारहाण करून निर्घृण अशी हत्या करण्यात आली. दुसरा पुरावा म्हणजे मारहाणीचा व्हिडिओ CIDच्या हाती लागलाय. संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास करत असताना CIDला एक महत्त्वाचा व्हिडिओ सापडला. आरोपी सुदर्शन घुले संतोष देशमुख यांना मारहाण करत असताना एक व्हिडिओ कॉल चालू होता. या व्हिडिओ कॉलची क्लिप आरोपी जयराम चाटे याने एका व्हॉट्सअपच्या ग्रुपवर शेअर केलेली. हाच पुरावा CID साठी महत्त्वाचा ठरला असं समोर येतंय आणि याच पुराव्यामुळे वाल्मिक कराडच देशमुख यांच्या हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असल्याचं आता समोर आलंय.
तिसरा पुरावा म्हणजे वाल्मिक कराडनंच खंडणी मागितली होती. पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रानुसार 29 नोव्हेंबरला सुदर्शन घुलेच्या फोनवरून खंडणी मागितल्याचं आता समोर आलंय. यानंतर सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे यांचा आवादा कंपनीच्या वॉचमनशी आणि नंतर संतोष देशमुख यांच्याशी वाद झाला आणि त्यानंतर त्यांची हत्या केली गेली. आणि याच सर्व कनेक्शनमुळे पोलिसांनी खंडणी, ॲट्रॉसिटी आणि हत्या यांचं वेगवेगळं आरोपपत्र दाखल न करता हे सर्व प्रकरण एकमेकांशी लिंक असल्याचा दावा केला आणि 1400 पानांचं एकच दोषारोपपत्र तयार केलं. न्यायालयात दाखल केलेल्या आरोपपत्रानुसार या प्रकरणात एकूण 5 गोपनीय साक्षीदार आहेत. याच साक्षीदारांनी दिलेल्या जबाबाच्या मदतीनं वाल्मिक कराड याच्यावर आरोप करण्यात आलेत आणि येत्या काळात वाल्मिक कराडला काय शिक्षा होणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.